नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
लोकसभा निवडणुकीच्या निकालापूर्वी जनतेला महागाईचा मोठा झटका. अमूलचे दूध प्रति लिटर 2 रुपयांनी महागले. तळघरात सापडलेल्या मूर्ती पंढरपुरातच राहणार. विठ्ठल-रुक्मिणी मंदिर समितीची बैठक संपन्न. अरुणाचल प्रदेशात 2024च्या विधानसभा निवडणुकीत 3 जागा जिंकत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मारली मुसंडी. येत्या 48 तासात मान्सून महाराष्ट्रात धडकणार. आजपासून पुणे, अहमदनगर, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यात पावसाची दाट शक्यता. देशभरात महाविकास आघाडीचे सरकार स्थापन होणार, खरगेंचा दावा. तर भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटलांनी उडवली खरगेंची खिल्ली. मुंगेरीलाल के हसीन सपने देख रहे हो असे म्हणत मंत्री विखे यांनी खरगेंची उडवली खिल्ली. तुर्की बनावटीच्या झिंगाना पिस्तॉलने सलमानना मारण्याची योजना, मुंबई पोलिसांचा खुलासा. ही तर महायुतीच्या कर्माची फळे. एक्झिट पोलच्या निकालानंतर मनोज जरांगेंची जोरदार प्रतिक्रिया. थोरातांनी दुसऱ्यांची तळी उचलण्यात धन्यता मानली. विखे पाटलांच्या बाळासाहेब थोरातांना टोला, थोडी तरी लाज बाळगा केले वक्तव्य. पडदा बाजूला करून उद्धव ठाकरेंच्या एनडीए सोबत येण्याचा थेट हालचाली सुरू, शिवसेनेच्या बड्या नेत्याचा दावा. ठाकरेच्या मशालीची राजू शेट्टींना धक, हातकणंगले सत्यजित पाटीलच भारी.